आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
परांडा तालुक्यात पावसाचा कहर, अनेक गावांना पाण्याचा विळखा. आमदार तानाजी सावंत यांची रुई देवगाव येथील घटनास्थळी भेट. NDRF व लष्करी सैन्याकडून मदत कार्य सुरू. हेलिकॉप्टरच्या साहाय्याने 26 तर बोटीच्या साहाय्याने 22 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. आमदार तानाजी सावंत यांची घटनास्थळी भेट. रुई येथे पाण्यातून 5 बालके व 8 नागरिकांना बचाव पथकाच्या वतीने बाहेर काढण्यात आलेल्या नागरिकांची आमदार तानाजी सावंत यांनी भेट घेतली असून पूरग्रस्तांना शासन देईल तेव्हा देईल, पण सध्या भैरवनाथ शुगर वर्क्सच्या वतीने जीवनावश्यक वस्तू पुरवण्याचे आदेश उद्योग समूहाला तानाजी सावंत यांनी दिले आहेत. सध्या शेळगाव येथील खैरी नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने करमाळा येथे होणारी रहदारी बंद. वाटेफळ येथील नदी नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने अनाळाकडे जाणारी वाहतूक बंद. आवा पिंपरी येथील उल्का नदीचा पूल पाण्याखाली गेल्याने कुर्डवाडीकडे जाणारी वाहतूक बंद. रुई येथील पूल, देवगाव येथील पूल पाण्याखाली गेले असून वाहतूक पूर्णपणे बंद आहे. तर बार्शीकडे जाणारा रस्ता सोनगिरीजवळ पाण्याखाली गेल्याने सदरील सर्व रस्त्यावरून वाहतूक बंद ठेवण्यात आली आहे. पाण्याने वेढलेली परांडा तालुक्यातील गावे पुढील प्रमाणे: लाकीबुकी, खासापुरी, वडनेर देवगाव, लोणी आवा पिंपरी, वाघेगव्हाण, ढग पिंपरी, सिरसाव, हिंगणगाव बुद्रुक, लोणी साखर, शेळगाव माणिक बाबानगर, जाके पिंपरी, सरणवाडी आदी गावात पाणी शिरले असून प्रशासनाच्या वतीने मदत कार्य करण्यात येत असून NDRF व लष्कराच्या वतीने मदत कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून पूरग्रस्तांना शासनाकडून मदत मिळवून देणार असल्याचे आमदार तानाजी सावंत यांनी सांगितले. स्वराज्य संदेश, परांडा, पांडुरंग ठोसर.
शेवटी पाणी येते, रात्री जर पाऊस वगैरे आला, आणखी ढोकपट्टी झाली किंवा काय झालं तर थोडं प्रॉब्लेमॅटिक होण्याची शक्यता आहे. म्हणून NDRFच्या टीमच्या बाबतीत आम्ही पूर्ण त्यांच्या टचमध्ये आहोत, कलेक्टर साहेबांच्या टचमध्ये आहोत. माझ्या अंदाजानं दुपारी 3-3:30च्या दरम्यान मी आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे एकनाथ भाऊ यांच्याशी बोललो. एकनाथ भाऊंनी परत नाशिकला NDRFला फोन केला, आपल्या हेलिकॉप्टरच्या बाबतीत परत आढावा घेतला. पण येणारा हा पाऊस आणि व्हिजिलन्स त्यांना जो त्यांचे दिसायला जे लागतं त्या पद्धतीने हेलिकॉप्टरचं थोडं अवघड होऊन बसलं होतं, त्याच्यामुळे परत हेलिकॉप्टर केलं.
किती वेळ रेस्क्यू चालेल असं काही प्रशासनाशी बोलणं झालं आपलं का किंवा काय?
रेस्क्यू बऱ्यापैकी जवळपास 90% रेस्क्यू झालेला आहे. फक्त राहिले ते एका गावाचं रेस्क्यू राहिलेलं आहे आणि त्या ठिकाणी गावाच्या गावाला वेढा दिलेला आहे. गावात पाणी घेऊन किंवा जनजीवन विस्कळीत झालं असं नाहीये. आणि म्हणून आताच आम्ही ते ॲडव्होकेट आमचे जगताप साहेब त्यांच्याशी बोललो की आतल्या लोकांना धीर द्या की त्या ठिकाणी घाबरून जायचं काय कारण ना, आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये टचमध्ये आहोत.
आमदार साहेब, आमदार साहेब, माझा हा प्रश्न आहे की मी सामान्य जनतेशी आता बोलतो, जनतेच्या भावना ह्या आहेत की खूप काही सगळं वाहून गेलं, लोक अक्षरशः धायमुख होऊन रडत आहेत. काय प्रशासनाकडून त्यांना दिलासा तातडीने देण्यासाठी काय केलं जाणार आहे?
हे बघा, तातडीनं दिलासा द्यायचा, सगळं वाहून गेलेलं आहे, सगळं ज्या ज्या ठिकाणी माझी जनता किंवा ज्यांच्यावरती हे आबाळ कोसळलेलं आहे अशांना तात्काळ भैरवनाथ शुगर वर्कच्या माध्यमातून त्यांना जीवनावश्यक वस्तू सर्व आम्ही पुरवतो आहोत. शासन शासनाच्या पद्धतीनं मदत देईल. ह्याचे पंचनामे सुरू झालेले आहेत. कलेक्टरना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत, तहसीलदारांना स्टँडिंग ऑर्डर दिले आहेत. आता पिकाचं नुकसान असेल, घर पडलेल्याचं नुकसान असेल, घरातलं सामान सुमान वाहून गेलेलं असेल, शासनाच्या माध्यमातून त्याचा पंचनामा होऊन त्यांना मदत ज्या वेळेस मिळेल त्यावेळेस मिळेल. त्याचा पाठपुरावा मी डेफिनेट करेन. पण तरी सुद्धा आज जी लोक रस्त्यावर आले, ज्यांचं सामान सुमान वाहून गेलेलं आहे, त्यांना असं वाटतं की आपलं आज काहीच राहिलेलं नाही. त्याच्यासाठी मी त्यांचा भाऊ म्हणून, त्यांचा एक वडीलधारी म्हणून त्यांच्या मागं खंबीरपणे उभा आहे.
आमदार साहेब, दुसरी दुसरी एक मागणी होते की ओल्या दुष्काळाची सगळी सर्कल ज्या पद्धतीचे निकष आहेत ते पूर्ण झालेत पावसाचे. 42 मंडळं जिल्ह्यातली सगळी अतिवृष्टी झाली. सततचा पाऊस ग्राह्य धरला जातो, मात्र आता ओल्या दुष्काळाची मागणी शेतकरी करतोय. आपण आमदार आहात, काय मागणी असणार आहे आपली?
त्याचा जे शेतकऱ्यांचं मागणं आहे तेच माझंही मागणं असणार आहे. त्याचा पाठपुरावा मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे लावून धरेन.
आमदार साहेब आश्वासन देत आहेत, बघू आता आमदार.